हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली, Dipali's recipeमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे रवा चॉकलेट केक. हा केक अगदी करायला सोपा आहे आणि हेल्दी पण आहे आणि घरच्या घरी केक करायचं म्हटलं की खूप एफर्टलेस हा केक आहे. मिक्सरच्या एका पॉटमध्ये आपण हा अगदी इझिली बनणारा हा केक आहे आणि केक म्हटलं तर मुलांना खूप आवडतो. एकदा हा केक नक्की ट्राय करा आणि इतका स्पॉन्जी झाला, खायला अप्रतिम झालेला आहे. चला तर मग वेळ न घालवता कृतीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये थोडं मीठ टाकायचं आहे, स्टँड ठेवायचं आहे आणि मंद आचेवर 10 मिनटं आपल्याला प्रीहीट करून घ्यायचं. त्यानंतर एका मिक्सरच्या पॉटमध्ये 1 कप बारीक रवा घेतला आहे, साधारण हा 200 ग्राम रवा आहे. त्यानंतर 1/4 कप मी कोको पावडर घेतला आहे, कपने मी अर्धा कप साखर घेतली आहे. त्यानंतर अर्धा चम्मच मी बेकिंग पावडर घेतला आहे, पाव चम्मच बेकिंग सोडा घेतला आहे. त्यानंतर चिमूटभर मीठ टाकलं आहे. इथे साखरेचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता, पण एकाच मेजरमेंट कपाने हे घ्यायचं आहे. त्यानंतर छान बारीक करून घ्यायचं आहे. बारीक झाल्यानंतर त्यामध्ये 1/4 कप खायचं तेल टाकायचं आहे, 1/4 कप दही टाकायचं आहे आणि 3/4 कप आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे. छान ग्राइंड करून घ्यायचं आहे. जर बॅटर घट्ट होत असेल तर थोडं दूध ॲडजस्ट करायचं आहे. त्यानंतर एक केक टीन घेतलं आहे, तुम्ही इथे कुकरचा डब्बा देखील घेऊ शकता. इथे थोडा ऑइल टाकायचं त्याला आणि ब्रशच्या साहाय्याने त्याला ग्रीस करून घ्यायचं आहे आणि थोडंसं गव्हाचं पीठ किंवा मैदा टाकून याला टीनच्या सर्व बाजूला मैदा किंवा गव्हाचं पीठ स्प्रेड करून घ्यायचं आहे. इथे मी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, तुम्ही मैदा देखील स्प्रेड करू शकता. छान चारी बाजूला आपल्याला हे स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि लगेचच हे झाल्यानंतर यामध्ये बॅटर टाकून घ्यायचं आहे. हे सुरुवातीलाच करून केक टीनला ऑइल आणि पिठाने आधीच ग्रीस करून ठेवायचं आहे आणि बॅटर लगेचच यामध्ये टाकून घ्यायचं आहे. ही प्रोसिजर आधीच करायची आहे, कारण की लगेच आपल्याला हे केक आपल्याला बेकिंगसाठी ठेवावं लागतं. थोडंसं याला टॅप करून घ्यायचं आहे, सर्व बॅटर यामध्ये पोर करून घ्यायचं आहे. त्यानंतर 10 मिनिटं इथे प्रीहीट झाली आहे कढई, हे केक टीन त्यामध्ये ठेवून द्यायचं आहे आणि 40 मिनिटं आपल्याला याला बेक करून घ्यायचं आहे. केक टीन ठेवलं आहे, त्यावर ताट ठेवून घ्यायचं आहे आणि थोडं वजनदार एखादी वस्तू ठेवून घ्यायची आहे. ते खलबत्ता ठेवलेला आहे आणि 45 मिनटं साधारण बेक करून घ्यायचं आहे. 45 मिनटं झालेलं आहे, बघू शकता इथे केक बेक झालेला आहे. याला चेक करूया, चाकूच्या साहाय्याने याला चेक करणार आहोत. छान अगदी खोलपर्यंत अगदी चाकू क्लीन निघाला आहे. आपला केक बेक झालेला आहे. याला बाहेर काढून घ्यायचा आहे आणि संपूर्ण थंड होऊ द्यायचा आहे. त्यानंतरच हे केक कट करायचं आहे. त्यामुळे अगदी कापताना कुठेच हे तुटणार नाही किंवा फुटणार नाही, म्हणून संपूर्ण हा केक थंड होऊ द्यायचा आहे. त्यानंतरच आपल्याला हे डिमोल्ड करून घ्यायचं आहे. आता इथे थंड झालेला आहे, केक पूर्ण थंड झालेला आहे. त्यानंतर याला डिमोल्ड करून घ्यायचं आहे. बघा किती सहजतेने हे केक निघाला आहे. अगदी केक टीनला जराही न चिटकता हा केक डिमोल्ड झाला आहे. बघू शकता किती जाळीदार असा हा केक झालेला आहे.
खूप जाळीदार आणि स्पॉन्जी हा केक झालेला आहे. खायला अप्रतिम झाला आहे. मुलांना खूप आवडणार आहे आणि चॉकलेट केक म्हटलं की मुलांना खूप आवडते. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. Bye bye.